तो येतोच. येण्यापूर्वी सोसाट्याचा वारा त्याच्या येण्याची दवंडी पिटतो. दणदणाट, खणखणाट, फडफडाट, खडखडाट असे सारे काही भयानक आवाज करतच तो येतो. त्याला नसतात वटारलेले डोळे, अक्राळ विक्राळ केस आणि आवासलेला जबडा, पण तो आपल्या अस्तित्वानंच सारं काही नेस्तनाबूत करून जातो, सारं काही उद्ध्वस्त करून जातो. तो येताना रिकाम्या हाताने येतो, जाताना मात्र अनेकांचे जीव, अनेकांचे संसार आणि आणि अनेकांची स्वप्न ओरबाडून घेऊन जातो, आपल्या विखारी पाऊलखुणा मागे ठेवत. होय, तोच तो महापूर. या महापुराचं अत्यंत दाहक असं वास्तव आपल्या अंगाखांद्यांवर घेऊन जगणारं, डोळ्यात महापुराची भीती घेऊन जागणारं एक गाव म्हणजे कोल्हापूर नजीकचं प्रयाग चिखली. याही वर्षी पूर आला, ओसरला आणि पुन्हा एकदा महापुराची भयानकता समोर आली. हेच वास्तव टिपण्यासाठी सिटी न्यूजची टीम या गावात दाखल झाली. अजूनही रस्त्यावर गुडघ्या इतकं पाणी, त्याच पाण्यातनं वाट काढणारे ग्रामस्थ आणि त्याच पाण्यातनं आमची टीम या गावात दाखल झाली. तिट्यावरच्या एका ग्रामस्थानं सरपंच रोहित पाटील यांना फोन केला. चॅनेलवाले आलेत म्हणून सांगितलं. काही वेळातच ग्रामपंचायतीच्या समोर सरपंच आणि ग्रामस्थ जमा झाले आणि त्यांच्या शब्दाशब्दातून त्यांनी सोसलेल्या महापुराच्या वेदना अगदी महापुरासारख्याच व्यक्त होत गेल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रतिवर्षी जो पूर येतो त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा या पुराच्या वेळेत येतं ते प्रयाग चिखली गाव आणि या गावामध्ये आपण आज पोचलो आहे. इथले सरपंच रोहित पाटील आपल्यासोबत आहेत, काही ग्रामस्थ आहेत. कशा पद्धतीनं या पुराला त्यांनी फेस केलेला आहे आणि ही समस्या दरवर्षी इथं का उद्भवतो या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत सिटी न्यूजमध्ये तुमचं.
नमस्कार.
कशा पद्धतीनं दरवर्षी हा पूर येतो आणि यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागला?
दरवर्षी नेहमीप्रमाणे एकोणीस एकवीस पुराचं प्रमाण यावेळी थोडं कमी होतं. आलमट्टीचा विसर्ग असल्यामुळे पुराचा धोका यावेळी कमी होता. आम्ही जवळजवळ शंभर टक्के गाव स्थलांतरित केलेलं, पुनर्वसन सोनतळी या ठिकाणी. जनावरेसुद्धा स्थलांतरित केलेली आहेत. आता अजून रोडवर पाणी आहे, त्यामुळे अजून जनावरे लोकं ठराविकच फक्त घर धुण्यासाठी, कोणाच्या घरात पाणी गेलेलं त्या धुण्यासाठी फक्त लोकं आलेले आहेत. आणि त्याचबरोबर तलाठी साहेबांना, तलाठी साहेबसुद्धा आता आजपासून आंबेवाडीपासून सर्वे करायला त्यांनी चालू केलं आहे. कोणाच्या घरात पाणी गेलेलं किंवा दुकानात पाणी गेलेलं. व त्याचबरोबर शेतीविषयकच्या ज्या गुरु मॅडम आहेत त्यांचासुद्धा उद्यापासून सर्वे चालू होईल, कारण की अजून शेतीमध्ये पाणी आहे, त्यामुळे उद्यापासून तो सर्वे चालू होईल.
नेत्यांची आश्वासनं, सरकारी अधिकाऱ्यांना निवेदनं असं सारं काही झालं, परंतु जिथं माणसाच्या जीवाची किंमत होत नाही तिथं या कागदांना कोण महत्त्व देतंय? पुनर्वसनाचे प्रयोग झाले, परंतु गावकऱ्यांचा जीव कशात गुंतलाय हेच जाणून घेण्याचा कधी प्रयत्न झाला नाही.
आता ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे अशामध्ये सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं झालंय किंवा काय?
शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, कारण की प्रत्येक शेतीमध्ये चारी बाजूनं पाण्याचा वेढा या चिखली गावाला होतो, त्यामुळे शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. ही समस्या वारंवार उद्भवते दरवर्षी, तर आपल्याला ही समस्येला तोंड द्यावं लागतं. या संदर्भात राजकीय पातळीवर किंवा प्रशासकीय पातळीवर काही आतापर्यंत झालेत का?
एकोणीसशे एकोणनव्वदपासून आम्ही या पुरात आहे. एकोणनव्वदचा महापूर आला, दोन हजार पाचचा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस आणि त्याच्यानंतर आता चोवीस. प्रत्येक वेळी आम्ही पाठपुरावा करतो, निवेदन करतो, सगळे नेते येतात, अधिकारी येतात, अधिकारी हाय चालले प्रोसिजरमध्ये आहे म्हणतात, बदल होतोय, ते त्यांच्या बदल्या होत्यात, ते जातात. आमची एकोणनव्वदपासून एकच मागणी आहे की कोल्हापूर रत्नागिरी हायवेचा जो भराव आहे त्या भरावाच्या ठिकाणी तिथं दोन पाईप टाकलेले आहेत. त्या पाईप काढून आम्ही तिथं सांगितले एक चार वीस बाय वीस फुटाच्या चार कमानी बांधा. कमानी बांधल्यानंतर हे पाणी राहणार नाही गावात, येणारं पाणी वरून येणारं पाणी पास होणार. पाणी पास झाल्यानंतर आम्हाला कुठलाही धोका नाही. त्या ह्याच्या अनुषंगानं आता शासन येते, आम्हाला सांगतात नोटीस दिले, स्थलांतरित व्हा, हे करा. आता इथं स्थलांतरित व्हायला आम्ही जगतोय हो, आम्ही आम्हाला काही होत नाही, आम्ही आम्ही जगतोय. पण आज आम्ही ज्याच्यावर आमची उपजीविका चालते ती शेती आमची शंभर टक्के कुजून जातं ऊस वर्षाला. आता गेली पाच वर्षे आम्हाला कुठलंही उत्पन्न नाही, काही नाही. या संदर्भात आम्ही सगळ्या राजकीय नेत्यांच्याकडे ह्याच्याकडे पाठपुरावा करतो. राजकीय नेते पण सांगतात करूया, चालले, बजेट धरले, तवर कलेक्टर अधिकारी बदल्या होत्या जात्यात. हे असंच चाललेलं आहे एकोणनव्वदपासून. ह्याचं शासनानं लक्ष देऊन ता गांभीर्यानं लक्ष देऊन ताबडतोब हे भरावा काढून तिथं कमानी केल्या तर हे काय होणार नाही. वरून येणारं पाणी पास होईल, पास झाल्यानंतर आमचं काही नुकसान होणार नाही. आता आम्हाला दांडगाव्यानं सांगतात स्थलांतरित व्हा. आज आमच्या गावात जर बघितलं तर कमीत कमी दोन तीन जनावरापासून वीस वीस जनावरापर्यंत एकेकाची गा गाई म्हशी आहेत. त्या आज सोनतळला तुम्ही जाऊन बघा, तिथं तुमचं कॅमेरा फिरवा, दारात बांधलेले आहेत. पाच दिवस झालं जनावर खाली बसत नाहीत, काय नाहीत. माशा, पाऊस, चिलटं, डास याच्यात आहेत आणि ती जनावरं दीड दीड लाख दोन दोन लाख रुपये किमतीची जनावरं आमची बाद होत्यात. मग आम्हाला हे स्थलांतरित व्हा आणि बाहेर काढा म्हणून अर्जंट येतात, लगेच निघा, एकसुद्धा माणूस थांबायचं नाही. पण आम्ही हे सगळं सोडून जायचं, तिथं राहायचं. तिथं गेल्यानंतर आम्हाला चटणी मिठापासून सगळं गोळा करून न्यायला लागते. तिथं किती लोकं राहू शकतोय ह्याचं काय नाही. त्याच्यानंतर एकोणनव्वदचे प्लॉट वाटप केलेलं आहे. त्या प्लॉट वाटपाच्या संदर्भात आम्ही वारंवार सांगतो की अजून आमचा सातबारा झालेला नाही, आम्हाला प्रॉपर्टी कार्ड झालेलं नाही, कोणी लक्ष नाही, करूया, हे करूया, ते करूया. मग गेल्या वेळी तरी दोन हजार बावीस तेवीसला प्रोसिडिंग त्यांनी केलेलं आहे की सहा महिन्याच्या त्यांचा सातबारा करा आणि ते प्रॉपर्टी कार्ड तयार करा म्हणून. तर काय नाही, गेल्या वर्षीपासून ते तसंच पडलेलं आहे. आम्ही वारंवार त्याचा पाठ पाठपुरावा केला तर काही कोण लक्ष देत नाही. ठीक आहे करूया, तर अधिकारी बदलला की सगळं शेड्यूल बदलते, हे जाते, तर मार्च अखेर मंजुरी संपली, असं चालू आहे शासनाचं.
आता किती दिवस तुम्ही वाट बघणार आणखी?
आम्ही आता वाट बघणार आणि काय करणार नाही तर शेवटी आम्ही सांगणार आता ह्यो जो रत्नागिरी हायवे आहे तो अजून एक दहा पंधरा फूट वाढवा आणि जसं राधानगरी तलाव आहे तसं आमच्या गावाचा या दहा गावांचा तलाव करा, असंच सांगायला पाहिजे. आता त्याच्याशिवाय पर्याय नाही शासनाकडे.
घरांचे उघडे पण सुन्न झालेले दरवाजे, कुठंतरी सुरू असलेली साफसफाई, भयान शांततेला छेद देणारा जोरदार वारा आणि अंगावर काटा आणणारी पावसाची सर, अशा वातावरणात सध्या गाव जगतंय. वारंवार येणारा पूर माणसांना उद्ध्वस्त करतोय, त्यांच्या स्वप्नांना उद्ध्वस्त करतोय.
आता गेले एकोणनव्वदपासून जे चिखलीवर पुराचं पाणी येत्याला आहे, ते या पुरासाठी शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन पुराचं पूर न येण्यासाठी काय जो पाठपुरावा करायला पाहिजे किंवा आमच्या चिखली, आंबेवाडी, वरिंग, पाडी, आंबेवाडी, शिंगणापूर, ने हनुमंतवाडी ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन त्या मागण्या पूर्ण करून बाबा रेडिओ डोममध्ये त्याचं ज्या मोहरीचा विषय आहे, नंतर तुमच्या पुणे बेंगलोर हायवेचा जे कमान करायचं आहे तिचा पाठपुरावा करून शासनाने यांना होतील तेवढे सहकार्य करून चिखलीवाडी म्हणा इतर सर्व गावांना यातून संकटातून बाहेर काढावे, हेच आमचे.
एकच मागणी आहे की फक्त शेती पीक कर्ज फक्त माफ करावं. आम्हाला दुसरं शासनानं पीक कर्ज माफ करा आणि तिथं मोहरे टाका. त्यामुळे आमच्या इथं पाण्या वारंवार येणारा पुराचा प्रश्न कायमचा मिटून जाईल. शासनाचा पण त्रास कमी होईल, आमचा पण त्रास कमी होईल. फक्त पीक कर्ज आणि हायवेला फक्त मोहरे टाका, हा प्रश्न कायमचा निकालात निघेल.
गेल्या वेळेस तो पूर आला होता, त्यानंतरचं पीक कर्ज माफ झालं होतं का तुमचं?
नाही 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 ते पण निम्म्या लोकांचं राहिले, निम्म्या लोकांचं द्यायचं आहे,
जे राहिले ते निम्म्या लोकांचं.
एकोणीसला दोन हजार एकोणीसला
त्याचाच पाठपुरावा चालू आहे, ते पण अजून व्यवस्थित मिळत नाही. पण दोन्ही आम्हाला आता ह्या वर्षी पण आणि मागल्याचं पण लोकांना मिळावं. शेतकरी जगला तर देश जगल. आमची फक्त एवढीच मागणी आहे की पीक कर्ज माफ करून मोहरी जी आम्ही सांगितली ना की मोहरी टाकली की आम्हाला कायमचा जो पुराचा प्रश्न आहे तो कायमचा निकालात निघेल.
आलमट्टी धरणातून विसर्ग आत्ता तीन लाख क्युसेक केला, त्यामुळं गावात साहेब एकवीस सारखं पाणी आलं नाही, नाहीतर पाणी आलं असतं गावात आमच्या, कारण पावसाची सरासरी त्या लेवलनंच आहे बऱ्यापैकी.
मोठ्यानं मोठ्यानं.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे आमचं प्रयाग चिखली गाव आहे, हे गुळासाठी स्पेशल असं गाव आहे आणि इथं जो गुळ तयार होतोय त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं नाव होतं आणि हा गुळ वाचला पाहिजे ह्यासाठी नेत्यांनी प्रयत्न केले पाहिजे. हे आमची मागणी आहे. हे पाणी डायव्हर्ट करायला पाहिजे, कमानी टाकायला पाहिजेत मोठ्या मोठ्या, तर हे टिकणार आहे, नाहीतर टिकणार नाही साहेब. एवढीच आमची अपेक्षा, हे टिकलं पाहिजे.
मीडियाने यात जास्त लक्ष देऊन आमच्या समस्या शासन दरबारी मांडाव्यात, मीडियाने यात जास्त पुढाकार घ्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
हायवेचा जो मुद्दा आपण सांगितला, कमानी टाकल्या पाहिजेत किंवा हे, या सगळ्या स्ट्रक्चर संदर्भात तुम्ही हायवे विभागाशी किंवा कुणा चर्चा केली आहे का?
कितीतरी वेळ आमच्या बैठक झालेल्या आहेत, मिटिंग झाल्या आहेत, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. ते अधिकारी पण असंच करायला घेतलं. आता एकोणनव्वद नंतर आम्हाला सांगितलं की हा तुमचा कोल्हापूर रत्नागिरी नागपूर हायवे झालेला आहे, हा तिकडून बाहेर न गेल्यामुळं ह्या तिथे केरलीपासून जो शिवाई पुलापर्यंत आहे याला आम्हाला निधी लावता येत नाही. त्याच्यानंतर मार्ग काढून त्यावेळी मंडलिक साहेब होते, मंडलिक साहेबांनी सांगितले की हा करून देऊ, कमानी करून देऊ, ते करत करत राहिलेला आहे. आणि तो हायवेला आता फंड लावायचा तर राज्य शासन म्हणते आमच्या अखत्यारीत येत नाही, केंद्राच्या अखत्यारीत आहे. केंद्राला यांनी खासदारांनी लक्ष घालून हा निधी आणला पाहिजे, केलं पाहिजे. कारण काय हे नाही जर केलं तर आमचं चिखली, आंबेवाडी, रजपूतवाडी, केरली, वरणगे, पाडळी, शिंगणापूर, हनुमंतवाडी या गावांना पुराचा फटका बसतो. आणि हे पाणी आता गेल्या मंगळवारपासून आमच्या ऊसात आणि जमिनीत पाणी आहे. ते आता आज आठ दिवस झाले, अजून ते दोन दिवस पाणी जात नाही. म्हणजे दहा दिवस पाण्यात ऊस राहिल्यामुळं तो ऊस शंभर टक्के कुजून गेला. आता कुजून गेल्यानंतर ह्याला आम्ही एकरी जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये खर्च केलेले गेले, परत त्याच्यातनं प्लस उत्पन्न मिळणारं गेलं. आणि शासन आम्हाला काय देणार, कुठं दहा बारा हजार रुपये देणार एकरी. ह्याच्यावर काही त्याच्यापेक्षा शासनानं आम्हाला काही देऊ नये, आम्हाला काही नको मदत, पण आमच्या समस्या मिटवण्यासाठी कमानी करून हायवेला जिथं जिथं पाणी सडते ते पाणी येणारं पास झालं तर आमची कुठलीही तक्रार नाही, मागणी नाही, काही नाही. आम्हाला एक नया पैसा नको शासनाचा, पण आमची ही समस्या कायमची दूर करावी.
राधानगरी धरणाचं उद्घाटन तर एकोणीसशे चोपन्नमध्ये झालं. यावेळीही असाच पाऊस येत होता, धरण भरत होतं, पण गावात महापूर येत नव्हता. मग आता येणाऱ्या महापुराला जबाबदार आहे तरी कोण? कोणाचं आहे हे पाप? याच उत्तराचा शोध घेताना मिळालेली ही माहिती नोकरशाही आणि राज्यकर्त्यांच्या आश्वासनांचा पर्दाफाश करणारी होती.
प्रयाग चिखली गाव इथून पंचगंगेचा उगम होतो. पंचगंगा नदीला उगम झाल्यानंतर तिथून कासारी आणि भोगावती, राधानगरी धरणाचं जे पाणी येतं दारी सुटल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर ते भोगावती नदीवरून येते. त्यावेळी इकडून कासारी नदी येत असते. ती कासारीची उपनदी ही जी आहे आमच्या चिखलीच्या उत्तर बाजूनं, ती अशी पास होऊन इकडून उपनदी ही रेडोडातून तिकडं पास होत होती, पंचगंगेला मिळत होती. तर तो एकोणनव्वदला पर्यंत हा पूर इथून मागं कधीच असा आला नाही. कारण का अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला ज्यावेळी हायवेचं काम झालं त्यावेळी हायवेचा भरावा पंधरा फुटानं वाढला. पंधरा फुटानं वाढल्यानंतर एकोणनव्वदपासून हे महापुराचं पाणी प्रयाग चिखलीत यायला चालू झालं. त्यावेळी पण त्या आमच्या लोकांनी सांगितलं होतं हे करूया ते करूया, ते पायपा घालूया, कमानी करूया, पण ते कुणी कार्य हे नाही, नेते लोकांनी अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही. आणि तेव्हापासून आमच्या प-, गावाला पुराचा झटका पडला. याच्यापूर्वी कधीही असं प-, पूर आलेलं नाही, काही नाही. पाऊस असाच पडतो, पाणी राधानगरी धरणातून असंच येतं शाहू महाराजांच्या काळापासून. पण आत्ताच का उद्भवायला लागलं तर ती कासारी नदी जी उपनदी तिथून जे पास होती इकडं उपनदी तयार होती आणि चिखलीच्या उत्तर बाजूने जे पाणी जातं ते पाणी पूर्ण तटलेलं असल्यामुळं आमच्या गावात पूर येत आहे. तर ती येणारी नदी जर पास झाली रत्नागिरी हायवेपासून तिकडे सरळ, तर पुराचा कुठलाही धोका होणार नाही. आमच्या जमिनी शाबूत राहणार, आम्ही शाबूत राहणार, सगळं व्यवस्थित होणार सगळं. त्यामुळं तिथं कमानी होऊन ती नदी पास होणं ही गरजेचं आहे.
पुरामुळं अनेकांचं जनजीवन उद्ध्वस्त होतं, दैनंदिन जीवन उद्ध्वस्त होतं, व्यवसाय धंदे याच्यावर परिणाम होतो. तर या सगळ्या गोष्टी प्रयाग चिखलीकरांनी गेल्या काही वर्षांपासून ते त्याला तोंड देत आहेत. नेमके काय परिस्थिती त्यांच्या जीवनामध्ये येते या पुरामुळं, याचा आपण आढावा घेणार आहोत. काही ग्रामस्थ प्रयाग चिखलीचे आपल्यासोबत आहेत.
प्रयाग चिखली महापुरामध्ये वेढा पूर्ण संपूर्ण वेढा घातलेला आहे आणि पाणी आलेलं असताना की फार नुकसान होतं चिखली गावामध्ये.
एक तर इथं रेडोडोमध्ये आम्हाला इथं कमान करून दिले शासनानं तरी तरी ते बरं होईल. आम्हाला तेवढे काय नुकसान होत नाही आमच्या गावचं. शेतीचं धंद्याचं फार नुकसान होतं आहे. जनजीवन विस्कळीत होते पूर्णपणे. पूर्व पदार यायला कमीत कमीत महिनाभर तर जातो आहे.
तर जास्त करून शेतीचंच आमच्या जास्त नुकसान होतं आहे. आणि पाणी कसं झालं आहे, ज्योतिबा आंबेवाडीपासून ज्योतिबा रोड ह्या रोडला जास्त पाणी हे होतं आहे, तटतं आहे, त्यामुळं पाणी गावात जास्त शेती वगैरे बुडते आहे जास्त, त्यामुळं असं होतं. दुसरं मग ते त्याच्यासाठी म्हणजे त्या रोडला आंबेवाडीपासून ज्योतिबा रोडला र- केरलीपर्यंत पाणी जायसाठी हे क- मार्ग नाही, कमाने व्हावा ही आमची इच्छा आहे.
मार्ग नाही. चिखली गावात पुर पूर येतोय, प्रत्येक प्रत्येक वर्षी पूर येतोय. आणि कासार जी नदी आहे ती पूर्ण आपली बाहेर जर काढली तर आमच्या चिखली गावाला पूर येणार नाही. महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आम्ही लोक किंवा जनावर बाहेर गेली म्हणजे नाहीत, शेती महत्त्व आम्ही नेऊ शकत नाही. शेतीचं फार मोठं लक्ष मोठं नुकसान आहे आणि ते नदी जर बाहेर वळवली तर पूर्ण आमच्या लोकांचं नुकसान थांबल. आणि सरकारकडे पण काही आम्हाला मागायची काही गरज नाही आहे. ते तिथे शेतीवर शेती शेतीवर शेतीवर.
पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोक हे चिखलीमधले शेतीवरच अवलंबून आहेत. हां.
आणि लोक काही बाहेरची म्हणतात की सोनतईला जावा, घरं बांधा. खरं सरकारनं आम्हाला एकच इच्छा आहे की बाबा प्रॉपर्टी कार्ड तेवढे आमचं द्यावं, एवढीच इच्छा आहे. शाहू महाराज आता खासदार आहेत, त्यांनी तेवढे लक्ष घालून तेवढे प्रॉपर्टी कार्ड व्यवस्थित करून द्यावं आम्हाला.
जास्त करून आमचं शेतीचं नुकसान जास्त होतं आणि जनावरांचं हाल होतं. फक्त याबद्दल की सरकारनं काय तर नियोजन करावं पाण्याचं, हीच आमची अपेक्षा आहे. आणि मदतीची काय अपेक्षा नाही, कारण आम्हाला मदत दोन हजार एकोणीसला अचानक आल्यामुळे ते आम्हाला भरपूर मदत सरकारनं केलेली आहे. सर्व ग म शहरातल्या माणसांनी सुद्धा केलेलं आहे, संबंधित माणसांनी पण केलेलं आहे आपल्याला. फक्त अपेक्षा काय आहे की एक कुठं नियोजन चांगलं व्हावं पाण्याचं. हां, प्रत्येक वर्षी पाणी येऊ नये हे फक्त दक्षता घ्यावी.
असं म्हणजे पुराचं जरी नाव जरी काढलं तर आमच्या अंगावर शहारे येतात आधी सगळे. म्हणून आधी पूर आला की आम्ही पहिलं आता शिफ्टिंग करतो, सगळे इथून जातो. पहिल्यांदा आम्ही साहेब काय करत असेल तर आमची गुरं जी आहेत ती दोन दिवस अगोदरच आम्ही त्यांना शिफ्टिंग करतो. म्हणजे जेणेकरून जे आम्ही अनुभवले एकोणीसला, जे वाईट अनुभव अनुभवला आहे की रस्त्याच्या कडेला साहेब असा खच पडला होता, म्हणजे ते आज देखील आम्ही जर आठवलं तर नको वाटते आम्हाला. म्हणजे आमच्या समोरच आमच्या गुरांची हे हालत झाली, माणसांची पण तसेच हालत झाली. पण आता इथून पुढे तर सगळे सावध आहेत. पाणी चढायला लागलं की आम्ही आपलं दोन दोन दिवस अगोदर शिफ्टिंग करतो, म्हाताऱ्या माणसांना, जनावरांना सगळ्यांना शिफ्टिंग करतो आणि बऱ्यापैकी आता सुरक्षित आहे. तर हे बघायला आलं तर तुम्ही एकोणीसला असे हे सगळी घरं आमची ही धडाधड अशी पडत गेली, त्याच्यामुळं खूप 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 नुकसान झालं एकोणीसला. आणि खूप आपल्यासारख्या लोकांनी साहेब आम्हाला खूप मदत केली त्यावेळा. एक आपुलकीचं काय असतं, म्हणजे आपुलकीची मदत काय असते, माणुसकीची मदत काय असते, हे आमच्या ह्या चिखली गावाला अक्षरशः सगळ्यांनी असं म्हणजे उचलून धरलं होतं. आणि सगळ्या लोकांनी आम्हाला मदत करून, शासनाने, गावोगावांनी, मित्र मंडळींनी, पाहुण्यांनी, संस्थांनी एवढं आम्हाला सहकार्य केलं की मदतीचा ओघ किंवा माणुसकीचा ओघ काय असतो हे आम्हाला त्यावेळा दाखवून द्यावा आला.
आम्ही आयुष्यभर जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत आम्ही साहेब हे आमच्या ह्या ह्याचं ऋण आम्ही कधी विसरणार नाही किंवा ह्या लोकांना आम्ही कधी विसरणार नाहीत. इथं एवढ्या आठवणी आमच्या आहेत अशा.
सरपंच साहेब, काय सांगाल की कशा पद्धतीनं आपण आता यापुढचा लढा लढणार की सगळ्या समस्या कायमस्वरूपी बंद व्हाव्या त्यासाठी?
नेहमीप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा पाठपुरवठा करणार आहे, मागणी करणार आहे की आम्हाला कुठल्याही स्वरूपाची, जसं यांनी सांगितलं, <clears throat> कुठल्याही प्रकारची मदत आम्हाला नको, पण आम्हाला जिथे मोहरी पाहिजे, कमानी पाहिजे, त्या स्वरूपात आम्हाला ते करून मिळावे यासाठी. आणि यावर्षी आणि दरवर्षी आम्ही करतोच, पण यावर्षीसुद्धा पाठपुरवठा आम्ही करणार आहे.
या गावाची खरी मागणी काय आहे आणि प्रशासन कोणत्या मार्गाने निघालंय याचा समन्वय नेमका आणखी किती महापुराचे चटके सोसल्यानंतर होणार हाच खरा प्रश्न आहे. राज्यकर्त्यांनी यात वेळीच हस्तक्षेप नाही केला तर पुन्हा पुन्हा महापुराची टांगती तलवार प्रयाग चिखलीच्या डोक्यावर राहील. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावता कामा नये. Ground report, team city news.